त्यांना मी नाश्ता दिलाय, कांदे पोहे, चहा, धैर्याचा पण चहा काढून ठेवलाय. आणि एका साईडला मी आता दूध गरम करत ठेवलंय आणि मेथीची भाजी बनवणार आहे. गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी चालली आहे धैर्याच्या स्कूलमध्ये, कारण ओपन डे आहे. तर आता उठली आहे, सगळं आवरलं आहे आणि आता नाश्ता बनवते. नाश्ता काय बनवला आहे तेही दाखवेल आणि जेवण सगळं आवरून निघणार, कारण परत तिथे किती लेट होतं स्कूलमध्ये माहिती नाही. तर येस, आजच्या दिवसभराचं काय रुटीन असेल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. माझ्या मागे धैर्य रेडी होतोय. फक्त एकच छोटीशी गोष्ट तुमच्याशी शेअर करायची, म्हणजे बोलायची होती की मी 2 दिवस बघते आहे आपले, मी गणपतीचे व्हिडिओ बोला किंवा माझ्या डेली रुटीनमध्ये थोडं थोडंसं का होईना मी शेअर करते. तर तुम्ही मला सांगा की काय त्याच्यामध्ये मी वेगळी व्हरायटी देऊ किंवा काय तुम्हाला काय आवडतं आपल्या ब्लॉग्समध्ये, रेसिपी आवडतात, चॅलेंज, गेमचे चॅलेंज आवडतात किंवा बाहेरचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करू. तुम्हाला काय व्हिडिओमध्ये बघावं असं वाटतं आणि काय आवडतं ते मला नक्की सांगा. त्याच्यावरती मी प्रयत्न करेन करण्याचा, कारण तुम्हालाही माहिती आहे व्हिडिओ करताना मी सगळं माझं माझं स्वतःचं जसं तुमच्याशी शेअर करायचं असेल ते करण्याचा मी प्रयत्न करते. सो मला नक्की सांगा, मी त्याच्यावर काम करेन. आणि आता आम्ही निघालो आहोत. जिमीची आंघोळ, जिमी आंघोळीला गेलाय, त्याला मी नाश्ता काढून ठेवला आणि आता आम्ही निघतो. टिंग हाय. तर आता आम्ही आलो घरी आणि धैर्याला खूप छान छान मार्क्स पडले. तर आता जेवायला वाढते ह्या लोकांना सगळ्यांना, कारण मला जायचं आहे बाहेर.
मी आज थोडंसं काम आहे गणपतीचं आणि तुम्हाला माहिती आहे खूप कमी दिवस राहिलेत, तर जेवढी कामं उरकता येईल तेवढी उरकण्याचा प्रयत्न करतोय. तर चला लोकांना जेवायला वाढते. आणि गाईज धनुची आई आहे आणि सकाळी पूजा करून, पूजा बोलते, सकाळी धैर्यचं स्कूलवरनं मी आली, झोपली, जरा बाहेर गेलेली आणि माझा क्लास पण होता. तर आता मी आली आहे अर्चनाकडे, कारण आज अर्चनाकडे पूजा आहे सत्यनारायणाची, चालू झाली आहे आणि मी जेवण बनवते. माझ्या मदतीला धनुची मम्मी आहे. तर आता मी एका साईडला डाळ केली आहे. धनुच्या मम्मीने कोबीची भाजी आणि मिरच्या बनवल्या, आता ती पापड तळते. मी वाटाण्याची भाजी आणि डाळ करणार आहे. सो येस, पूजा चालू झाली आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि आमचा कार्यकर्ता मंगलमूर्तीचा, सो असं आहे. तर पूजा आधी दाखवते, नंतर तुम्हाला जेवण काय बनवते ते सांगते.
दक्षिण शुभे शुभ श्रावण मासे शुभे शुक्लपक्षे त्रयोदशी आयाम वासरात वासरो मंदवासराद्य गुणनक्षत्रे उत्तरा नक्षत्रे मकर राशि तिथि चंद्राः सिंह राशि तिथि सूर्याः वृषभ राशि देवराय व्रतस्थान गुणविशिष्टायां विशेषणं शुभ पुण्यतिथौ काश्यप.
आणि ही डाळ घातली मी फोडणी लावून, धनुची आई पापड तळते. आणि आता मी ना गाईज इथे कांदा शिजत ठेवलाय वाटाण्याच्या भाजीला. असं आहे, हळूहळू हळूहळू करते. आणि इथे डाळ झाली आहे, तुम्हाला दाखवते डाळ. हे बघा, मस्त ना. सो इथे प्रसाद रेडी आहे, पापड तळलेत आणि आता मला फक्त भाजी बनवायची. ही अर्चनाची आई आहे.
तिखट नाही जास्त.
नाही, कमी स्पायसीच ठेवलं.
तेच आता. राईस, ही भाजी. कॅमेरामॅन रितेश आहे. मी सध्या आता ह्याच्यात ग्रेव्ही ही छान अशी पहिले शिजवून घेते. पहिले बटाटे टाकते, कारण आम्ही ऑलरेडी
देवाला गंध लावायचा, फोटोला पण गंध लावायचा, हळद कुंकू उरण असे लावायचा.
वाटाणे शिजून घेतले. हे नाही
श्रीगंधानं चंदन कुंकुमानां समवाह कुंकुमेना ततो देवमुदशान्ति त्रयस्वमेत गन्धां पुष्पस्तु
एवढं पण बटाटे झाडा हलवले, लपली भांड्या नको त्याला पहिले आणलं जा. मी धरते इथे. काय हे थांब जरा 2 मिनिटं, थांब थांब थांब. हे ही धनुजा आई आहे ना मध्ये मध्ये काहीच.
परिवाराय साईराय सत्यनारायण देवता महाविष्णुदेवता प्रतिगृह्यताम.
धनुजा आईला पाठव, धनुजा कॅमेरा दे, कॅमेरा कर हिच्याकडे. काय बोलते ती? बटाटे शिजवून घेते आणि नंतर दाखवते पूर्ण भाजीचा कलर.
तुळशी ओम भूतकृते नमः. ओम भूतभृते नमः. ओम भावाय नमः. ओम भूतात्मने नमः. ओम भूतभावनाय नमः. ओम भूतात्मने नमः. ओम परमात्मने नमः. ओम मुक्तानां परमागते नमः. ओम भरतरे नमः. ओम प्रभवाय नमः. ओम प्रभवे नमः.
अर्चनाचे सोमे गोमे बघा.
याला आवाज केला वाटतं माझा.
प्रणील आणि प्रणव. प्रणील कोण?
तिच्या आईला
प्रणव.
बाबी बाबी त्यांचाच कॉल.
दोघे हे ट्विन्स आहेत. आणि अशा प्रकारे अर्चना बसल्या बसल्या जांभळ्या काढते. आव, आव.
हॅलो, ते घामामुळे जास्त पावडर फुटायला लागली.
नाही काय बघा ना,
म्हणून पावडर लावतच नाही.
तुम्ही ओरिजिनल महाराज.
श्री सत्यनारायण भगवान की जय. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. अत्यंत दुःखी होऊन तू का भटकतोस ते सर मला कळून घ्यायचं आहे. तेव्हा हे श्रेष्ठ ब्राह्मणा, ते तू मला सांग. त्यावेळेस तो ब्राह्मण म्हणाला की मी अतिशय दुःखी आहे व भिक्षा मागण्यासाठी भटकत आहे. महाराज, हे सर्व दुःख दारिद्र्य नाहीसे करण्याचा एखादा उपाय आपणास माहित असला तर कृपा करून मला सांगावा.
आणि माझी भाजी ते रेडी झाली आहे. मस्त दिसते की नाही? कशी आहे? छान आहे ना? आणि आता एका साईडला मी भातासाठी पाणी ठेवलंय.
हे बघा, पाणी ठेवलंय. आणि गाईज, आत्ता पूर्ण बघितलं सगळं जेवण आवरलं आहे, त्यांची पूजा बिजा पण झाली आहे. अर्चना पूजेवरनं उठली आहे आणि मी आता आमच्या गणपतीच्या इथे आले. बघू काय काम आहे, साहेब काय काम देतात. आणि धनूचं पण काम चालू आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा, पॅच बनवले आहेत, मूर्ती काम चालू आहे. बस चहा पिया, चहा पिया, इतनाहीच काम येत आहे. काल लालबागच्या राजाला गेला, येतो दुपारी आणि आला नाही. हां, इथे कामं पडली आहेत काय त्याचं काय नाही बघ. आणि त्या दिवशी तुम्ही हा दगडूशेठ बाप्पाचं वर्क केलेलं बघितलं, तर आता मला फक्त हा मुकुट राहिला आहे. मला जिमीने ना असं करून दिलेलं आहे शेप. आता मला हा पूर्ण फील करायचा, म्हणजे भरायचा आहे. आम्ही कंप्लीट केल्यावर तुम्हाला दाखवते की कसा करणार आहे ते. काहीच हे बघा, ह्याचं ना फक्त पॅचच झालंय माझा मुकुटाचा आणि हे राहिलंय, त्यामुळे हा बघा वजन आहे, वजन आहे. थांब ना जरा, मला बाजूला होते, मला सांगू दे ना गाईजला सगळ्यांना. त्यामुळे झाला नाहीये, कंप्लीट झाला नक्कीच दाखवेन. आणि आता परत जायचं आहे जेवायला अर्चनाकडे. सगळेजणी माझ्या सगळ्या मैत्रिणी बसल्यात जेवायला आणि ती माझी वाट बघते, अर्चना तर वाट बघते. तर रितेश आलाय आम्हाला बोलवायला. आम्ही एवढं काम करतो त्यांचं आता 11 किती आहे वाजले, किती दाखव?
10:45 होत आले.
टायमिंग बघा, 11 वाजत आले. फायनली रितेशच आलाय आम्हाला बोलवायला. पण आता हाय ह्याच्या आहे, हे ओनर आहेत ना यांच्यामुळे. चला.
अरे बाई, कस्टमर होतं इकडे.
हा ते आहे, बंद कर.
हे सगळं बंद होणार, तुम्ही बाहेर या.
चला.
चला, हे नागरिक कोण आहे?
अरे हा तिला सॉरी. आणि मी अर्चनाला हे घेतले. तर आता चल चल, काय नाही, चल काय नाही, कोण नाही आहे पाहुणे, आपणच आहोत.
जरा आम्हाला तोंड बिंड धुवून येऊ दे, असं चमकी पुरे अंगावर.
तर आता आम्ही निघालो आहोत सगळेजण.
नाही दिसणार अंधारात.
अंधारात दिसणार भाई, लाईट म्हणजे काय. सगळे आता आम्ही चाललो आहोत. आणि आणि उत्तम येणार नाहीये कारण त्याच्या घरी चिकन बनवलंय. असू दे, या सगळ्यांना श्रावण नाही आहे, माझाच काही श्रावण आहे. हा येस, धनु आणि रितेशचा पण आहे.
आमचा रावण आहे. चावी कुठे आहे?
आहे पप्पा आहे.
कुठे आहेत? सकाळ कसले आहेत? मला न थांबता तुम्ही बसले.
अजून घेतलं पण नाही.
असू दे, असू दे.
किती वेळ वाट बघायची? 11 वाजले.
माझं नाही नाही, आई आई झालं जेवण. असू दे, असू दे, थांब. जिमी पण आम्ही एकत्रच बसतो. धनू पण आहे. जेवा जेवा. रितेश पण आहे. आम्ही सगळे काय आई? हा म्हणजे काय आई, बस काय आईचं जेवण झालंय.
माझा फोटो.
ए तुमचं झालं ना? झालं झालं तरी उठा ना, नुसतंच काय. ओके.
तुम्ही कसं आता इथं?
ए बेबीच्या आई, घास मोजू का मी तुझे?
नाही, ती उशिरा बसली. ती उशिरा आली का धनुच्या बेबीच्या?
असू दे, असू दे. काय?
उठू का?
कशाला, बस ना जिमी.
घेतलं नाही मी अजून.
अगं बस ना. हा तू जरा ये ना ओटी.
मग तेच म्हणलं, अजून
ये हा
जेवण काढून घ्यावं लागेल. भाजी सगळं काढून.
हा म्हणजे काय?
बेड्याव. बेड्याव का बेड्याव? तुला प्रसाद तर की आला.
बाई तुमचं तीर्थ घट्ट घट्ट. त्यांना बोललेलो की आंबट होईल, दूध टाका.
टाकले की दूध, एक चमचेच टाका म्हणले, लई टाकू नका. म्हणलं आता 11 वाजले बाई, उपास आहे मग पुन्हा.
मी त्याला तुला बोलायला विसरले, कामात कस्टमर आलेले ना.
हा. पुन्हा म्हणलं काय माहिती का, म्हणलं आता हे का येते पण आली तर ही चौघजण बसेल, कारण त्याच्यात जागा तरी पाहिजे बसायला. तिथं ह्याच्यात सगळी कुठं मावणार.
जिमी तीर्थ नाही, ते दही आहे. चाचूने दूध कमी आणि दही टाकलंय.
तुमच्या वाटण्याचं आम्ही जेवलो, उशीर झाला.
हो ना, मग असू दे. अर्चना जेवण वाढते आम्हाला. चला आता जेवण घेऊ.
बघा किती वाजले बघा, 11 वाजता आली.
असू दे गे. तर जेवण चांगलं झालेलं का?
कवा उपास सोडू.
जेवण कसं होतं?
जेवण एकदम छान झाले.
अजून तुझी उपवासच सोडला नाही, तुला विचारते.
नाही, मी नाही, पण माणसाने मला सांगितलं जेवण छान भाज्या सगळ्या.
जेवण लय मस्त झालं.
हा, thank you आई. ही अर्चनाची मम्मी आहे.
कोण आहे?
इवा, आई वा. ए आई वा, विक्ट्री, डायरेक्ट विक्ट्री. ए म्हणजे काय, आई बोलते जेवण भारी आहे आणि आईने डायरेक्ट विक्ट्री केली. चल बाई, मीठ बीठ बरोबर आहे ना सगळं?
नाही, मीठ नाही, मसाला बरोबर.
ठीक आहे, चला असू दे.
मीठ चुकीचं आहे.
हे घे धनू.
बस ना धनू इकडे बस.
शिफ्ट कर तिथे, शिफ्ट कर. आता काय भिंतीत जाऊ?
थोडी धनूला जागा
आणि आता आम्ही जेवून आलो आहोत घरी.
एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची, थांबा. तर आता मगाशी तुम्ही बघितलात, मी आणि जिमी घरी आलो. तो कारखान्यावर गेला आहे, नाही तो फ्रेश होतोय. आणि आता मीही सगळं घरातलं काम बीम आवरून, कारण अख्खा दिवस आज म्हणजे पूर्ण बिझी. धैर्याच्या स्कूलमध्ये गेली, स्कूलमधनं मग एका ठिकाणी बाहेर गेलेली होती, पूजेलाच गेलेली होती, तर तिथे मला व्हिडिओ करता नाही आला. सो मला तिथून यायला उशीर झाला. मग तिथून मी क्लासला गेली. क्लासला आज माझ्या मोठ्या मुलींची बॅच होती, तर ती क्लासवरनं मी अर्चनाकडे आली, कारण तिच्याकडे आज पूजा होती. तर ती मला बोललेली, श्रद्धा माझ्याकडे तू जेवण बनवशील का? मी बोलले का नको बनवू, तू माझ्यासाठी, म्हणजे मी कधी पण कुठलीही गोष्ट मी अर्चनासाठीच सांगते तुम्हाला. गाईज काय माहितीये, तीच नाही, माझ्या आजूबाजूच्या सगळ्या शेजारनी मैत्रिणी आहेत ना, म्हणजे खास आता ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेल्या जेवताना, अजून आहेत त्याच्यामध्ये दोघी तिघी ॲड नाही आहेत. तर ज्या मेन जेवत होत्या ना त्यांच्या घरामध्ये म्हणजे काहीही असू दे, म्हणजे कुठला कार्यक्रम असू दे, काय असू दे, सगळं जेवणाचं ते लोक माझ्यावर सोपवतात, म्हणजे श्रद्धा तू कर जेवण. आणि असं नाही आहे की मी एकटीच करते, मला त्या सगळ्याजणी मदत करतात. आणि मी कसं आहे माहिती आहे, आपण जर दुसऱ्यासाठी कधी काही उपयोगीला आलो तर का नाही आपल्यासाठी देव आपल्याला असं एकटं एकटं भासवणार नाही. किंवा म्हणजे बघायला गेलं तर मला कधी माझ्या कार्यक्रम माझ्या घरामध्ये काय असेल तर मला असं विचार करता येत नाही की बाबा अरे माझं कसं होईल, मला कोण मदतीला येईल का किंवा काय असं, म्हणजे पण नाही, माझ्या घरात काहीही असेल ना तरी न सांगता मला विचारायला ना, श्रद्धा काय करायचंय का, असं आहे. म्हणजे बोलतात ना शेजार धर्म असावा, ते येस असं आहे. तर माझ्यासाठी त्या माझ्यासाठी करतात तर मी का नाही त्यांच्यासाठी करायचं. भले अख्ख्या दिवसात ना मला कितीही जरी त्रास झाला, मला वेळ नसेल, पण मी वेळ काढून मी त्यांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्वतःहून म्हणजे माझं घरचं असल्यासारखं मी वावर करते. आणि हाच वावर त्यांना सगळ्यांना आवडतो, म्हणजे जे काही काही आहेत म्हणजे माझ्या मैत्रिणी शेजारच्या आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये मी स्वतः मी त्यांची फॅमिली मेंबर असल्यासारखं, म्हणजे मी हक्काने बोलतात ना, हक्काने आपण मागून खातो, हक्काने भांडतो, हक्क माझा तिथे सगळ्यांकडे हक्क आहे असं आहे. आणि त्यांचाही, असं नाही माझाच आहे, त्यांचाही आहे. पण काही नाही, असंच म्हणजे खूप आवडतं त्यांना. असं मी कधी कधी त्रास देते, कधी कधी म्हणजे त्यांना असं खूप, मी 10 दिवस जरी त्यांना मी दिसली नाही, म्हणजे काय बोलाल, घरी मी दिसली नाही किंवा असंच कधीतरी येतात फेरी मारायला, म्हणजे मी कामात असते, मी बिझी असते, मी त्यांना दिसली नाही तर येणार, बघणार आहे का आहे का नाही. पण भले कितीही रात्र झाली तरी येणार, आवाज देणार, अगं बाई हायस कुठे असं विचारतात मला. तर असंच काय आहे बघा ना, माणसाला बोलून म्हणजे बोलणं जर चांगलं असेल ना तर आपण प्रत्येकाची मनं जिंकतो. हे मला माझ्या आयुष्यामध्ये मी खूप शिकली आणि मला माहिती आहे माझ्या या स्वभावाने मी सगळ्यांना हवी हवीशी वाटते. मी माझा मोठेपणा करत नाहीये मंडळी, पण जे माझे ओळखीचे आहेत ना ते तुम्हाला कधीतरी सांगतील आणि जे माझे ओळखीचे आहेत ते त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा की या स्वभावामुळे मी सगळी माणसं जोडून ठेवली आहेत. तर येस, आजचं असं दिवसभराचं, आणि आजचा दिवस म्हणजे खूप छान गेला. धैर्याचा ओपन डे होता, त्यालाही छान मार्क्स होते. म्हणजे दिवसाची सुरुवातच छान झाली तर दिवसाचा एंड का छान होणार नाही, हो की नाही? त्यातल्या त्यात गणपतीचं काम, मी तिच्याकडे जेवण बनवायला गेली, जेवण बनवून आल्यानंतर परत गणपतीचं काम होतं आणि मला थोडंसं करायला भेटलं काही, कारण कस्टमर आलेले होते बघायला मूर्त्या, त्याच्यामध्ये त्यांना दाखवता दाखवता आपलं काम बाजूला ठेवून त्यांना पहिले बघावं लागतं ना, तर असं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. आता ही डेली कामं राहणारच आहेत गणपतीची, तुम्हाला मी दाखवेनच जी काय करेन ते. सो येस, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.